आमदार बाळाराम पाटील यांच्या उपस्थितीमध्ये उद्या आमरण उपोषण होत आहे Hikal कंपनीच्या विरोधामध्ये. काय पार्श्वभूमी आहे, कशाबद्दल आंदोलन?
मी विनायक दामोदर पाटील, Hikal कंपनीमध्ये आमच्या वडिलोपार्जित जमिनी गेलेली आहे. माझे आजोबा बाळा आबा पाटील यांच्या नावाने Hikal कंपनीमध्ये मा आमची जमीन गेलेली आहे आणि Hikal कंपनी ही तलोजा एम I D सीमधील एक स्थापित झालेली कंपनी आहे. तर ती जमीन गेल्यापासून आम्हाला काही मोबदला मिळाला नाही आणि आम्ही कंपनीकडे बरेच वर्षापासून काम मागवत आहोत, परंतु कंपनी कोणत्याही प्रकारे लक्ष देत नाही. आता शेतकऱ्यांकडे पेपर असताना, सर्व काही गोष्टी असतानासुद्धा कंपनी शेतकऱ्यांकडे लक्ष देत नसल्याने मागील आम्ही प्रशांत दादा ठाकूर साहेब यांच्याकडे पण गेलो होतो. त्यांनी पण शेतकऱ्यांना न्याय मिळो असे बोलले असताना तो आता शेवटी आमच्याकडे कोणताही पर्याय राहिला नसताना आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्याकडे आम्ही गेलो आणि ते म्हणाले की तुम्हाला न्याय मिळवून देणार, म्हणून कंपनीकडे वारंवार त्यांनी मिटिंगा घेतल्या आणि कंपनी कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद देत नाही. तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक भगत साहेब हे सुद्धा कंपनीशी सात ते आठ वेळा बोलूनसुद्धा कंपनी एक प्रकारे सर्वांना टालाटाल करते आणि शेतकऱ्यांना अन्याय करत आहे असे आम्हाला दिसून येते.
पाहायला गेलं तर जेव्हा पा- तुमच्या वडिलापासून ज्या कंपनीचे दखल घेतली किंवा तुमची जमीन गेली, तेव्हा ते लेखी पुरावामध्ये काय तुम्ही त्यांच्याकडे सादर केलं होतं का? त्या काय पुरावा आहे?
लेखी पुरावा म्हणजे आम्ही तलोजा एम I D सीच्या ऑफिसमध्ये गेलो, तेथून आम्ही आमच्या जमिनी गेलेल्या आहेत याचे कागदपत्रे घेतले तलोजा एम I D C ऑफिसमधून आणि अशा अशा प्लॉटवरती तुमच्या जमिनी गेलेल्या आहेत असे आम्हाला एम I D सीकडून पेपर मिळाले. त्यानुसार आम्ही Hikal कंपनीशी संबंध साधण्याचा प्रयत्न केला, पण कंपनी नेहमी टालाटाल करत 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 आज दीड वर्ष झाला आम्ही या गोष्टीकडे झगडत आहोत, परंतु कंपनी कोणतेही लक्ष देत नाही आणि आता शेवटी आम्हाला उपोषणाची वेळ आलेली आहे.
गावा गावातील किती कामगार कंपनीमध्ये आहेत आणि तुमचं पाऊल किंवा प्रमुख मागणी काय असेल? काय
गावातील दहा ते बारा वर्कर तिथे कामाला आहेत, परंतु तसा पाहिला तर कंपनीमध्ये साडेचारशे ते पाचशे स्टाफचा कंपनी मॅनेजमेंट आहे, परंतु चौदा ते पंधरा ही काही गावातली लोकं असून कंपनीत काही एवढं हे नाही. पाहिजे तर गावातले आणखी व्यक्ती कामाला घ्यावा, तसेच शेतकऱ्यांना काही कंत्राटी कामे मिळावी ज्याच्यापासून शेतकऱ्यांचं कुटुंब चालू शकतं. कंपनीत गावातील बहुतांश लोकांना काम मिळावं एवढीच आमची अपेक्षा आहे आणि शेतकऱ्यांना जेवढ्या जमिनी गेल्यात त्याचा मोबदला मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
माझं नाव अजय पदू म्हात्रे आणि माझे आजोबा खंडू गोविंद पटेल यांची जमीन Hikal कंपनीमध्ये गेलेली आहे. त्याबद्दल मला काम मिळावं ही माझी अपेक्षा आहे.
काम नाही दिलं कंपनी तर तुमचं पाऊल कशा प्रकारचं काय?
कंपनी जर काम नाही दिलं तर आम्ही आमरण उपोषण करण्याचं ठरवलं आहे आणि ते म्हणजे सोमवारीच ठरवलेलं आहे, उद्या.
कशा प्रकारचं कामाची डिमांड करते?
आम्हाला कंत्राटी काम म्हणजे स्क्रॅप वगैरे आणि पाणी सप्लाय, आणखी काही दोन तीन कामं आहे, अशामध्ये आम्हाला काम मिळावं.
कंपनी गेटजवळ आम्ही सतरा तारखेला आमरण उपोषण करणार आहोत. परंतु ते ते कंपनीतील काही मॅनेजमेंट आणि गावातील काही गावगुंड आमच्या हे आमच्या उपोषणाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करणार आहेत असे आम्हाला समजले आहे. परंतु वरिष्ठ पोलीस निरीक्षक भगत साहेब हे असं काय होऊ देणार नाही एवढी आम्ही खात्री बाळगतो, कारण ते ते नेहमी कायद्याने आणि शांततेच्या मार्गाने चालणारे आणि याची दखल घ्यावी असेच आमचं म्हणणं आहे.
आमची मुलं आहेत, आता आमच्या मुलांना आमच्या जमिनी गेल्या म्हणजे आमच्या मुलांना आम्ही जो मागणी मागतो ती आमच्या मुलांची पुरी झाली पाहिजे. आमचं असं आहे.
काय मागणी आहे मग?
मग हेच आहे, म्हणजे त्यांना कॉन्टॅक्ट मिळाला पाहिजे. असं कामला तर नाहीच घेतली, मग कॉन्टॅक्ट तर मिळाला पाहिजे ना. मग आमना पहिले त्या कॉन्टॅक्ट हल्लीच कॉन्टॅक्टमध्ये करतात, रिक्षा चालवतात, त्याच्याने का होईल का?
कॉन्टॅक्टमध्ये कामं काय असतील?
आमची जमीन जाऊन शनी आमची पोरा रिक्षा चालवतात, कुठं कॉन्टॅक्टमध्ये बाहेर जायला लागतात. मग तसं करून कसं जमल? आमच्या आमच्या सासऱ्यांची आहे ती तशी. मग तो हक्क चालवायला पाहिजे ना, मग त्या हक्काने आमच्या यांना मिळायला पाहिजे मुलांना.
काय कंपनीचं काय म्हणणं आहे?
हां, तर कंपनीचं म्हणणं आता काय, कंपनी काय त्यांच्याकडे बसत नाही, त्यांच्या म्हणण्यासारखं पुरा करी नाही कंपनी.
आता समजा कंपनीने अशी जर दखल नाही घेतली तर तुम्ही कशा पद्धतीनं पुढे काय
हां, तर का मग परवा प्रश्नाला बसतील मग
उपोषण बसून त्याच्यानंतर मग काय असेल पुढे?
तो काय असेल तर मग ते बघतील ना मुला असं.
अच्छा,
माझं नाव सुषमा महेश पावशे. आम्ही कंप Hikal कंपनीतर्फे जे काय आहे ते मागण्याचा प्रयत्न करतो. आम्ही कोणाच्या विरोधात नाही जात, पण जे आमचं आहे ते आम्हाला द्या. आम्ही दुसऱ्या कोणालाही काही विषय बोलत नाही, फक्त आमचं आहे तेवढं आम्हाला द्या. आणि कोणाचा काही म्हणजे विषय काय घेतला जात नाही, पण तरी पण को हां कंपनीच्या साहेबांना भेटून द्या आणि त्यांच्याशी बोलणी करा.
तर आपण कंपनीशीच म्हणतो ना.
त्यांच्याशी कुठला विषय होईल तो आम्ही मान्य करायला तयार आहे, फक्त साहेबांशी.
मी कंपनीशीच बोलत आहे.
माझं नाव बालाराम मंगल्या पाटील. आम्ही गेले एक वर्षापासून शासन दरबारी न्याय मागत आहे. एक वर्षापासून आमदार प्रशांत ठाकूर यांच्याकडे वेळोवेळी जाऊनही सुद्धा आम्हाला त्यांनी न्याय दिला नाही. तर आज आमची अशी लाज भूमिका आहे का गेटवरती आंदोलन करण्याची वेळ आली आणि कंपनीने या आता आंदोलनाच्या वेळी आमचे सहकार्य करून आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य कराव्या. आमच्या मागण्या कंपनीकडे पाण्याचे टँकर, स्क्रॅप आणि इतर जी कामं आहेत ती आम्हाला मिळावी, ही आम्ही मागणी केलेली आहे.
प्रशासन काय बोलते, म्हणजे काय मागण्या पूर्ण करण्यासाठी ते काय?
याच्या अगोदर तुम्ही जे निवेदन दिले तेव्हा काय?
आम्ही कंपनीशी एक वेळ मीटिंग झाली होती मॅनेजमेंटशी, त्यावेळी आम्हाला कंपनी स्क्रॅपचे काम पन्नास टक्के देण्याचे कबूल केले ते.
आणि इतर दुसरी कामामध्ये आम्हाला समाविष्ट करून घेत नाही. म्हणून आम्हाला ही वेळ आली आमरण उपोषण करण्याची.
पाहायला गेलं तर काही दिवसापूर्वीच बाळाराम पाटील यांच्या उपोषण आंदोलनामध्ये सहभागी होऊन आंदोलन करणार आहात असा इशारा देखील दिला होता. ते आंदोलन कशा का कारणास्तव मागत गेले आलं?
त्यावेळी कंपनीचे मॅनेजर आम्हाला बोलले का दोन दिवस चार दिवस थांबवा आणि पुढं तुम्ही तुमचा न्याय आम्ही मिटून टाकू, आंदोलन करू नका, सध्या स्थगिती ठेवा. त्यामुळं आम्ही थांबवला.
बोला, तुमचं नाव सांगा.
विश्वास राजाराम पाटील. अ, माझ्या आजोबांचं नाव आहे बालाराम आब्बा पाटील. आज अ, तलोजा एम I D सीमध्ये Hikal या कंपनीमध्ये आमची अ, जमिनीचा भूखंड जो गेलेला आहे, तर तिथे उदरनिर्वाहासाठी आम्हाला काहीतरी कंत्राटी कामे वगैरे मिळाली पाहिजेत आणि त्यासाठी उद्या सतरा तारीख अ, या दिवशी आम्ही उपोषणास तिथे बसणार आहोत. यासाठी पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावे.
तर पाहायला गेलं तर या उपोषणामध्ये किती नागरिक असतील आणि किती गावकऱ्यांचा सहभाग आहे?
या उपोषणामध्ये पाहायला गेलं तर एक अ, दहा बारा कुटुंब अवलंबून आहेत आणि अ, म, सर्वांचा चांगलाच आम्हाला प्रसिदा प्रतिसाद आहे का तुम्ही जो पाऊल घेतलेला आहे शांततेचा, तो तुम्ही करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत.
Hikal कंपनीचा आम्हा सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. आम्हा सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची.